तुमची केस कोर्टात वर्षानुवर्ष अडकली आहे का? तारीख पे तारीख या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात? आजच्या भागात आपण सर्वोच्च न्यायालयाच्या एका जबरदस्त निर्णयाबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे कोर्टातील दिरंगाई थांबणार आहे. आपण पाहणार आहोत की तारीख पे तारीख पद्धती बंद करणारा तो ऐतिहासिक निकाल कोणता आहे, केस लवकर संपवण्यासाठी कोर्टाने घालून दिलेली 12 महत्त्वाची सूत्र कोणती आहेत आणि एक सामान्य पक्षकार म्हणून या नियमांचा वापर कसा करता येईल. आणि हो, अशीच उपयुक्त कायदेशीर माहिती नेहमी हवी असेल तर आपला Mahsulshahi चॅनल लगेच सबस्क्राईब करा. इथे आम्ही कोणतंही शुल्क घेत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आम्ही केस लवकर निकाली काढण्यासाठी एक स्टेप बाय स्टेप चेकलिस्ट देणार आहोत, जी खूप उपयोगी पडेल. परवाच मला बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातून रमेश पाटलांचा फोन आला. त्यांची जमिनीची केस गेली 8 वर्ष कोर्टात अडकली होती. वडील वारले पण निकाल लागला नाही. ते अगदी पुरते वैतागले होते. त्यांनी आपला Mahsulshahi चॅनल पाहिला, आमच्याशी संपर्क साधला आणि आम्ही त्यांना आजच्या विषयातलीच माहिती दिली. आज त्यांच्या केसला गती मिळाली आहे. तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबाबत अशीच विश्वसनीय आणि सोप्या भाषेतील माहिती हवी आहे, मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. सर, सामान्य माणसासाठी कोर्ट कचेरी म्हणजे तारीख पे तारीख हे समीकरणच बनलंय. पक्षकार आणि वकील प्रामाणिकपणे तारखा करूनही निकाल लागत नाही. यावर काही उपाय आहे का? ही पद्धत खरंच बंद होऊ शकते का?
अगदी बरोबर बोललात. ही सामान्य माणसाची व्यथा आहे आणि हा फक्त सिनेमातला डायलॉग नाही राहिलाय, हे वास्तव आहे. पण आता चित्र बदलत आहे. सर्वोच्च न्यायालयाने याची खूप गंभीर दखल घेतली आहे. माझ्या अनुभवातून सांगतो, आता या दिरंगाईला चाप लावणारा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा निर्णय आलेला आहे.
अरे वा, हा तर आशेचा किरण आहे. हा नेमका कोणता निर्णय आहे आणि याचा सामान्य माणसाला थेट कसा फायदा होणार?
हा निर्णय आहे Yashpal Jain विरुद्ध उर्मिला देवी 2023. हे सायटेशन म्हणजे हा संदर्भ प्रत्येक पक्षकारांनी आणि वकिलाने जवळच बाळगला पाहिजे. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जिल्हा आणि तालुका न्यायालयांना केस कशी आणि किती वेळात चालवावी यासाठी तब्बल 12 सूत्र म्हणजे मार्गदर्शक तत्व घालून दिली आहेत.
अच्छा.
यामुळे आता कोणताही पक्षकार आपल्या केसला होणाऱ्या विलंबावर आक्षेप घेऊ शकतो.
क्विक फॅक्ट सांगता का याबद्दल?
हो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशात जिल्हा आणि तालुका स्तरावर कोट्यावधी केसेस प्रलंबित आहेत आणि त्यापैकी लाखो केसेस या 5 ते 10 वर्षांपेक्षा जास्त जुन्या आहेत.
बापरे, खूप मोठा आकडा आहे हा. सर, लोकांमध्ये एक मोठा गैरसमज आहे की केस लांबायला फक्त वकीलच जबाबदार असतात. हे कितपत खरं आहे?
हां, खूप मोठा गैरसमज आहे. अनेकदा प्रक्रियात्मक अडचणी असतात, पण या नवीन निर्णयाने फक्त वकिलांवरच नाही, तर न्यायाधीशांपासून ते बार असोसिएशनपर्यंत सर्वांवर जबाबदारी निश्चित केली आहे.
म्हणजे सगळ्यांनाच जबाबदार धरलंय?
हो. उदाहरणार्थ यात एक सूत्र असं आहे की बार काउन्सिल आणि बार असोसिएशनने वकिलांना, विशेषतः नवीन वकिलांना, केस लवकर कशी चालवावी याचं प्रशिक्षण द्यावं.
भारीच की. मग हे 12 सूत्र आहेत तरी काय? त्यातले सुरुवातीचे काही महत्वाचे नियम आमच्या प्रेक्षकांना सोप्या भाषेत सांगाल का?
नक्कीच. तर पहिलं सूत्र आहे समन्सबद्दल. दावा दाखल झाल्यावर प्रतिवादीला जे समन्स पाठवलं जातं, ते वेळेवर काढलंच पाहिजे.
हो.
यावर लक्ष ठेवायला एक समिती नेमलेली आहे.
दुसरं सूत्र आहे की समन्स मिळाल्यानंतर प्रतिवादीने 30 दिवसांच्या आत आपलं लेखी म्हणणे म्हणजे कैफियत कोर्टात सादर करणं बंधनकारक आहे.
फक्त 30 दिवस? हो, आणि सबळ कारणाशिवाय मुदतवाढ मिळणार नाही. आणि तिसरं सूत्र, तेही खूप महत्वाचं आहे. दोन्ही बाजूंची म्हणणी आल्यावर न्यायाधीशांनी आधी आपसात तडजोड होते का हे पाहावं आणि प्रकरण लोक अदालतीकडे पाठवण्याचा प्रयत्न करावा.
म्हणजे केस तिथेच मिटेल.
अगदी, तिथेच मिटेल.
सर, याच मुद्द्यावर जळगावचे सुनील भाऊ विचारत आहेत, माझ्या केसमध्ये प्रतिवादी 6 महिन्यांपासून उत्तरच देत नाहीये, मी काय करू?
सुनील भाऊ, तुम्ही तुमच्या वकिलांना हे YashpalJain सायटेशन दाखवा आणि सूत्र क्रमांक 2चा आधार घेऊन कोर्टात अर्ज करा. कोर्टाला यावर कारवाई करावीच लागेल, हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
तुम्हाला असा अनुभव आलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशीच कायदेशीर माहिती मिळवण्यासाठी Mahsulshahi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक मोठा प्रश्न म्हणजे उगाच मागितल्या जाणाऱ्या तारखा. अनेकदा एक वकील हजर असतो, दुसरा नसतो आणि तारीख पुढे जाते. यावर काही बंधन आहे का?
हो, नक्कीच. आणि हाच तर या निकालाचा गाभा आहे. सूत्र 6 असं सांगतं की आता दोन्ही पक्षांचे वकील कोर्टासमोर हजर असल्याशिवाय पुढची तारीख दिली जाणार नाही.
अच्छा.
आणि सूत्र 9 हे तर त्याहून कडक आहे. कोणी पुढील तारीख मागत असेल तर न्यायाधीशांनी त्यामागचं कारण पुराव्यासकट तपासणं गरजेचं आहे.
पुराव्यासकट.
हो, आणि एकाच कारणासाठी 3पेक्षा जास्त तारखा देता येणार नाहीत.
अरे वा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, सूत्र 10, जर कोणी विनाकारण तारीख मागत असेल तर त्याला कोर्ट दंड म्हणजे पेमेंट ऑफ कॉस्ट लावू शकतं.
लोकांचा अजून एक समज असतो की कोर्टात कितीही वेळा आणि कोणत्याही कारणास्तव तारीख मागता येते.
हा गैरसमज आता या सायटेशननी पूर्णपणे मोडून काढला आहे. आता प्रत्येक तारखेला ठोस कारण द्यावं लागेल.
आणि त्याची संख्याही मर्यादित असेल.
अगदी. तारीख पे तारीखचा जमाना आता गेला असं म्हणायला हरकत नाही.
दुसरा क्विक फॅक्ट काय आहे?
एक क्विक फॅक्ट सांगतो. एका केसमध्ये पडणाऱ्या प्रत्येक अनावश्यक तारखेमुळे पक्षकाराचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जातो, ज्यामुळे खटल्याचा खर्च जवळपास 1.5 ते 2 पटीने वाढू शकतो.
बापरे, म्हणजे खिशाला मोठी कात्री लागते. बरं, समजा केस चालली, युक्तिवाद झाला, पण निकाल राखून ठेवला आहे असं सांगून वर्षोवर्ष निकाल लागत नाही, त्याचं काय?
त्यावरही या निर्णयात स्पष्ट सूचना आहे.
ही तर अनेकांची मुख्य तक्रार असते. सूत्र 11, मूळ स्रोतानुसार 10वं, असं सांगतं की दोन्ही बाजूंचा युक्तिवाद पूर्ण झाल्यावर न्यायाधीशांनी 60 दिवसांच्या आत निकाल देणं बंधनकारक करण्यात आलंय.
फक्त 60 दिवस?
जबरदस्त.
हो. आणि सूत्र 12, मूळ स्रोतानुसार 11वं, हे 5 वर्षांपेक्षा जास्त काळ प्रलंबित असलेल्या केसेसबद्दल आहे.
अच्छा, त्या जुन्या केसेसचं काय?
अशा केसवर जिल्हा न्यायाधीश स्वतः लक्ष ठेवतील आणि त्या लवकर कशा संपतील यासाठी एक समिती काम करेल. वा, ही माहिती तर जबरदस्त आहे. सर, आता आमच्या प्रेक्षकांसाठी, एका सामान्य माणसाला या निर्णयाचा फायदा घ्यायचा असेल तर त्याने काय पावलं उचलावीत? तुम्ही एक सोपी स्टेप बाय स्टेप चेकलिस्ट द्याल का?
हो, चला स्टेप बाय स्टेप बघूया. पायरी 1, माहिती लिहून घ्या. सर्वात आधी या सायटेशनचं नाव व्यवस्थित लिहून घ्या. YashpalJain विरुद्ध उर्मिला देवी 2023, सर्वोच्च न्यायालय. पायरी 2, वकिलांशी चर्चा करा. तुमच्या वकिलांना भेटा आणि त्यांना या सायटेशनबद्दल सांगा. तुमच्या केसमध्ये याचा वापर करण्याची नम्र विनंती करा. पायरी 3, दिरंगाईचा टप्पा ओळखा. तुमची केस कोणत्या टप्प्यावर अडकली आहे, म्हणजे लेखी म्हणणे, साक्षी की तारखा, ते ओळखा आणि त्यासंबंधीच्या सूत्रावर लक्ष केंद्रित करा. पायरी 4, कोर्टात अर्ज करा. गरज भासल्यास या सायटेशनचा आधार घेऊन केसला गती देण्यासाठी तुमच्या वकिलामार्फत कोर्टात एक अर्ज दाखल करा. आणि पायरी 5, सर्वात महत्त्वाची, पाठपुरावा ठेवा. प्रत्येक तारखेला काय घडतंय यावर बारीक लक्ष ठेवा. जागरूक रहा.
वा, ही चेकलिस्ट तर खूपच कामाची आहे. हे लक्षात ठेवलं तर मोठा फायदा होईल. सर, याचा वापर करून खरंच कोणाचा फायदा झाल्याचं उदाहरण आहे का?
हो, एक किस्सा सांगतो. साताऱ्यातील एका शेतकऱ्याची वाटणीची केस होती. 7 वर्ष नुसत्या तारखा पडत होत्या.
7 वर्ष?
हो. आम्ही हे YashpalJain सायटेशन कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर पुढच्या 6 महिन्यात साक्षी आणि महत्त्वाचे टप्पे पार पडले आणि आता केस निकालाच्या टप्प्यात आहे. कायद्याच्या जागरूकतेमुळे हे शक्य झालं.
तुमच्या ओळखीत कोणाची केस अशी अडकली आहे का? त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. कायदेशीर हक्कांसाठी जागरूक राहायचं असेल तर आपल्या Mahsulshahi चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे. तर आज आपण पाहिलं की YashpalJain विरुद्ध उर्मिलादेवी 2023 या सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयामुळे कोर्टातील तारीख पे तारीख संस्कृती कशी संपू शकते. आपण ती 12 सूत्र समजून घेतली, जी प्रत्येक पक्षकाराला माहिती असणं गरजेचं आहे.
अगदी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार आणि न्यायालय कायदे बनवतात, पण खरा बदल तेव्हाच होतो जेव्हा सामान्य नागरिक आपल्या हक्कांसाठी जागरूक होतो.
बरोबर.
कायदा समजून घ्या आणि त्याचा योग्य वापर करा.
खरी ताकद तुमच्या जागरूकतेत आहे.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. आत्ताच सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत वारस नोंदीमधील चुका घरबसल्या ऑनलाईन कशा दुरुस्त कराव्यात. अधिक माहिती आणि चर्चेसाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आपणही कुणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.